सात आहे, सात वंत. हा नाही, वंत पाहिजे आपल्याला. हा, कृपावंत, दयावंत, निष्ठावंत, गुणवंत, धनवंत.
गुणवंत, हा एक राहिला.
हा एक पाहिजे अजून आपल्याला. सापडलं तर बरं, नाही सापडलं तर आपल्यावर का कोणी केस करू राहिलं,
भाग्यवंत.
पण सापडलं पाहिजे. हा झालं, असं डबल डबल नको वंत करा ना. विठाल विठाल विठाल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हे गुण आपल्याकडे नाही. हे जे वंत वंत आहे ना, याच्यामध्ये एक वंत आहे, तो गुण आपल्याकडे असू शकतो, त्याचं नाव आहे श्रीमंत. बरोबर आहे ना? अभ्यास करून आलो मी, मी अभ्यास करून आलो, कारण हे कीर्तन माझ्या हिशावर येणार आहे मला माहित होतं. आणि मी तिकडे जायला होतो वराळात, तर तिकडे मला भाऊचा फोन आला, हरिभक्तपरायण रमेश भाऊ कोळी महाराज. ते म्हणत बाबा हे तारीख लिहून घ्या. म्हटलं मला मालूम आहे, माझ्याकडे शिंदे. श्रीमंत हा गुण आपल्याकडे असू शकतो, म्हणजे झाला आहे आपल्याकडे श्रीमंत. पहिला श्रीमंत कोण आहे आपल्याला मालूम आहे, हे नंतर झाले मागचे भुरटे श्रीमंत. या सृष्टीवरचा पहिला श्रीमंत आहे पवन घ्या, याच्या वैकीचा आहे तो, याच्या वैकीचा आहे टेलर साहेबच्या, बरोबर चांगलं देणार रावण. पण काय काय कुठे राहिलं श्रीमंत? तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
म्हणे संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
गंगा ते कवडी गेली नाही, गेली नाही. तुका म्हणे ज्याची
संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी.
या सात वंत वंत मधला एक वंत आहे श्रीमंत. आपल्याला सांगताय का संत लोक, शरीर हे काळाचे आणि धन आपल्या बापाचे. हा पाव हे ना महाराजांनी सांगितलं आपल्या बापाचे ने.
म्हणून आपण भाग्यवंत असू शकत नाही. अजून विचारा भाग्यवंत संतांना, भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंता म्हणून शरण गेले पंढरीराया, गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया.
आ भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरी राया. असाही दाखला आहे संतांचा आपल्याकडे. पण तुमचं आपलं नाव भाग्यवंतामध्ये आलं नाही. मग का हो या याचं नाव कसं काय भाग्यवंतात आलं? त्याचं उत्तर अभंगाच्या पहिल्या चरणात दिलं.
भाग्यवंता काम भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम,
भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची काम,
मापे नाम वयकरी, मापे नाम वयकरी, मापे नाम वयकरी, मापे नाम
वा वा वयकारी
आनंदाची गोष्टी
आनंदाचे
आनंदाची आनंदाची गोष्टी
मापे नाम मापे नाम मापे आनंदाचे
पुष्टी अंगी, आनंदाचे पुष्टी अंगी, आनंदाचे पुष्टी अंगी, आनंदाचे पुष्टी
वा वा, सुंदर चाल स्वर म्हणले महाराजांनी. देवान सगळे गुण सगळ्याकडे दिलेले आहेत महाराज, सगळेच गुण दिले आहेत देवान, सगळ्यालेच दिलाय. भाग्यवंता हेची काम, भाग्यवंताचं कोणतं काम आहे? मापे नाम वैखरी. आता मापे समजलं सगळ्या लोकांना, पण वैखरी समजलं तर सांगा. धर्मशास्त्रानं वैखरी कशाला म्हणलं? वैखरी मापे नाम वैखरी, भाग्यवंता हेची काम. माऊली तर सांगतेच आपल्याला, पण नाथ बाबा किती सांगता, जनाबाई सांगते, संत सगळेच संत सांगतात. वैखरी भाग्यवंता हेची काम, भाग्यवंताची ओळख आहे. मापे नाम वैखरी. वैखरी म्हणजे वाणी, वैखरी म्हणजे जीभ, जीभीचं नाव वैखरी आहे. आपण पहिले लयच कहाण्या सांगत असे, मी बी सांगू ना कहाण्या म्हणून तर कीर्तनकार झाला मी. म्हणे बत्तीस बत्तीसचे बत्तीस काय भारी भरता तुम्ही, तुम्ही नको भारी भरा, बत्तीस ते बत्तीस भाऊबन मस्ती आले का तुम्ही? बत्तीस वैखरीनं सांगलं, मध्ये जरशी वाकडी पडू द्या, तुमचे बत्तीसचे बत्तीस कधी रेणुका मंदिराच्या पुढे आणले तर गोट काय राहिले. जिव्हा वाणी. नाथ बाबा सांगता नाही का आपल्याला, हरी बोला भांडता,
हरी बोला कांडता,
हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला.
हरी
भाग्यवंत म्हणत या जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात.
तुकाराम महाराज म्हणतात, दळीता कांडिता जेविता गे बाई,
आदळीता काढिता बाई गे बाई,
आ दळीता कांडिता जेविता गे बाई,
आदळीता काढिता देवीता गे बाई.
ए दळीता कांडिता जेविता गे बाई, आ.